रवींद्र चव्हाण हे आमचे नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, कर्मठ कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पक्षाचा अतिशय नम्रपणे काम करणारं नेतृत्व आहे. उगाच खोटे आरोप, नाही त्या गोष्टी, अवास्तव मुद्दे हे भारतीय जनता पक्षाला मान्य नाही. आम्ही ते सहन करणार नाही, एवढीच आमची भूमिका आहे.
भाजपला
चला ठीक आहे.
दीपक केसरकर यांनी आज सावंतवाडीत असं म्हटलंय की भाजपला मत म्हणजे विरोधकांना मत, आणि नितेश राणेंनी म्हटलं होतं की दीपक भाई हमारे साथ है, त्यानंतर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे. काय सांगा?
असं आहे, जसं घर वापसी होते तशी मतवापसी पण होऊ शकते आणि त्यामध्ये दीपक केसरकरजी यांची मतवापसी होईल.
चारही निवडणुकांमध्ये, चारही तालुक्यांमध्ये जे निवडणुका होत आहेत त्याच्यामध्ये भाजप स्वबळाचा नारा घेऊन होते, मात्र कणकवलीमध्ये सर्व पक्ष एकत्र आले भाजपला रोखण्यासाठी. काय
बघा, कोणी कोणाबरोबर काय लढायचा ज्याचा प्रश्न आहे. आम्ही राज्यभर महायुतीच्याच बाजूने आहोत, महायुती करून निवडणुका लढवतो आहोत. जिथे विरोधकांना स्पेस मिळणार नाही तिकडे सर्व तिन्ही नेते आपापसात चर्चा करून निवडणूक लढत आहेत. माझं मत मात्र मी एवढं सांगेन, ज्याला लढायचं त्यांनी लढावं, पण जो जो उबाठाबरोबर गेला त्याने पराभवाचीच माती चाखली.
साहेब,
राहुल गांधींनी सुद्धा चाखली, शरद पवारांच्या पक्षाने चाखली, कणकवलीमध्ये सुद्धा जे उबाठाबरोबर गेले आहेत त्यांच्या हाती पराभवच लागेल, एवढं मी तुम्हाला सांगेन.
साहेब, नगरपालिका निवडणुकीनंतर महाराष्ट्रात बरंच काही घडेल. रवींद्र चव्हाणांनी सुपारी कातरायला घेतली आहे असं सामनाच्या आघाडीसाठी टीका ठेवली आहे.
सामना वर्तमानपत्र आहे,
हो.
त्यात अग्रलेख असतो, ही नवीनच मला बातमी आहे. आणि त्यामुळे कात्रा आणि भादराच्या गोष्टीपेक्षा उबाठा सेना ही घाबरलेली आहे. रवींद्र चव्हाण साहेबांच्या वाक्याचा विपर्यास करणं हे बंद करा. भारतीय जनता पक्षाची भीती ही सामनाच्या लेखातून दिसते, एवढंच मी त्या ठिकाणी म्हणेन.
कोकणात काय स्थिती असेल एकूण?
हां,
कोकणामध्ये एकूण स्थिती काय असेल?
नाही, ज्या सिंधुदुर्गात मी आज आलो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय हा मला निश्चित दिसतो. रत्नागिरीत महायुतीचा विजय निश्चित दिसतोय. रायगडमध्ये पण आम्ही ज्या पद्धतीने प्रचार केला आहे, महायुतीला मोठं संख्याबळ या कोकण पट्ट्यामध्ये पालघरपासून, ठाण्यापासून सिंधुदुर्गापर्यंत मिळेल असा मला पूर्ण विश्वास आहे.
महापालिका निवडणुकीत महायुतीला फटका बसू नये. आता जो भाजप आणि सेना जो काही ठिकाणी वाद सुरू आहे, त्याचा महायुतीमध्ये उद्या महापालिकेमध्ये निवडणुकीमध्ये फटका बसू नये म्हणून दोन्ही पक्षांकडून हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. काय?
मला याची पूर्ण माहिती नाही. आज माझ्यासमोर एकच लक्ष आहे, ते उद्याची असलेली निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये आमचा विजय कसा होईल याकडेच आमचं लक्ष आहे.
साहेब, युतीतले संबंध एवढे ताणले गेले आहेत का? कारण प्रदेशाध्यक्ष म्हणतात की 2 तारीख पर्यंत मला युती टिकवायची.
बघा, आता हे तारखांचं गणित तुम्ही मला विचारू नका, कारण मी गणितशास्त्राचा विद्यार्थी नाही, मी रसायनशास्त्राचा विद्यार्थी राहिलो आहे. त्यामुळे एका घटकात दुसरा घटक मिळाल्यावर काय मिळतं आणि काय बाहेर येते मला कळतं, तेवढंच मी बोलू शकेन.
काल सर एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेने नारायण राणे यांची भेट घेतली.
मग ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
नारायण राणेजी हे भारतीय जनता पक्षाचे इतके वरिष्ठ नेते आहेत.